राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं सुशील रसिक सभागृह इथं मेळावा घेण्यात आला. यामध्ये विविध विषयांवर विचारमंथन झालं. तत्पूर्वी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन केलं.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे गुरुवारी कार्यकर्त्यांच्या संवाद मेळाव्यासाठी सोलापुरात आले होते. यावेळी शहरात प्रवेश करताच त्यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन केलं. त्यानंतर त्यांनी सुशील रसिक सभागृह इथं कार्यकर्ता संवाद मेळाव्यास हजेरी लावली. यावेळी महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, पक्षनिरीक्षक शेखर माने, बळीराम काका साठे, शहराध्यक्ष सुधीर खरटमल, माजी महापौर महेश कोठे, मनोहर सपाटे, युवन बेरिया, प्रमोद गायकवाड, तौफिक शेख, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, प्रशांत बाबर, चंद्रकांत पवार, सरफराज शेख, विद्यार्थी अध्यक्ष निशांत सावळे, महिला अध्यक्ष सुनीता रोटे, युवती अध्यक्ष प्रतीक्षा चव्हाण यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी जयंत पाटील यांनी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला. यावेळी अनेकांनी शहर उत्तर आणि मध्य मतदारसंघावर आपला दावा व्यक्त केला. यावेळी जयंत पाटील यांनी सर्वांचं म्हणणं ऐकून घेऊन लवकरच पक्षश्रेष्ठींची भेट घेऊन मतदारसंघनिहाय घेतलेला आढावा सादर करणार असल्याचं सांगितलं.